नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण कैरीचा चटपटीत असा मेथांबा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अतिशय सोपा आहे, एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर मेथांबा बनवण्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहे. यासाठी कैऱ्या ज्या आहेत त्या थोड्याशा अशा कडकच घ्यायच्या आहे, नरम पडलेल्या कैऱ्या यासाठी वापरायच्या नाही. आता या ज्या कैऱ्या आहे या साधारणतः तीनशे ग्रॅम असेल. याची सालं काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने याच्या फोडी करून मी घेतलेल्या आहे. बघा, खूप जास्त मोठ्या किंवा खूप जास्त पातळ केलेल्या नाहीये, तुम्ही इथे बघू शकता. आता लगेचच आपण मेथी आंबा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. मेथी आंब्याला तेल जे आहे ते खूप जास्त वापरायचं नाहीये. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली, अर्धा चमचा मेथी दाणे टाकलेले आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा कलोंजी टाकून घेतली आणि अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. सोबतच दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या टाकून घेतल्या. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. ही फोडणी जी आहे ही करपू द्यायची नाही, अगदी अर्धा मिनिटापेक्षाही कमी वेळ याला परतून घ्यायचं आणि त्यानंतर ज्या कैऱ्या आपण कट करून ठेवल्या होत्या त्या यामध्ये टाकायच्या आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं. तर बघा, या ज्या कैऱ्या आहे या मी याला अर्धा ते एक मिनिट इथे परतून घेतलेला आहे. आता हे परतल्यानंतर यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकायचे आहे. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, सोबतच तिखट टाकून घेते. तर अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलं, यामुळे मेथी आंब्याला रंग छान येईल. आता हे सुके मसाले टाकल्यानंतर याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे मसाले जळू नये म्हणून अगदी थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर दोन ते तीन टेबलस्पून इथे मी पाणी टाकून घेते आणि पाणी टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या कैऱ्यांना आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, त्यामुळे इथे थोडंसं मी पाणी टाकून घेतलं. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त दोन ते तीन मिनिटं याला एक वाफ काढून घ्यायची आहे. बघा, दोन तीन मिनिटं झालेले आहे, कैरीचं सुद्धा भरपूर याला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. पहिलेच खूप जास्त कैऱ्या शिजवायच्या नाही, कारण गूळ टाकल्यानंतर सुद्धा याला आपल्याला शिजवायचे आहे. तर तीनशे ग्रॅम कैरी होती, त्यासाठी इथे मी दीडशे ग्रॅम गूळ वापरलेला आहे. सोबतच अर्धा चमचा जाडसर कुटून घेतलेली सोपची पावडर इथे टाकून घेतली. आता तुम्ही कैऱ्या वापरलेल्या त्या किती आंबट आहे त्यानुसार गुळाचं प्रमाण ठरेल. या ज्या कैऱ्या मी इथे वापरलेल्या आहे या खूप जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे गुळाचा वापर मी थोडासा कमीच केलेला आहे. आता याला व्यवस्थित परतवायचं आहे. बघा, गुळाचं याला छान पाणी सुटलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून याला पाच मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे किंवा कैरीच्या फोडी जोपर्यंत नरम पडत नाही आणि गूळ पूर्णतः वितळला जात नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं. बघा, पाच सहा मिनिटं झालेली आहे. कैऱ्या आपण चेक करून घेऊया. बघा, ही कैरीची फोड अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे.
याचा रस्सा जो आहे तो सुद्धा भरपूर घट्ट आलेला आहे. आता थंड झाल्यानंतर हा पुन्हा घट्ट येईल, त्यामुळे आता यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. गॅस बंद करून घेतलेली आहे. मेथी आंबा आपला तयार झालेला आहे. तर याचा रंग बघू शकता, अतिशय छान आलेला आहे. खायला सुद्धा खूप छान लागतो, आंबट गोड अशी चव याची लागते. हा मेथी आंबा तुम्ही जेवणाच्या ताटामध्ये वाढू शकता किंवा असाच पोळीबरोबर भाताबरोबर सुद्धा खायला खूप छान लागतो. एकदा नक्की बनवून बघा. कशी वाटली तुम्हाला ही मेथी आंब्याची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.